नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. अहमदनगर महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रत्येक पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागला आहे. कोणत्या पक्षाची काय भूमिका आहे हे जाणून घेण्यासाठी ATV news घेऊन येत आहे कृष्णा कार सजावट प्रस्तुत रोखठोक या कार्यक्रमात आपण आज MIM या पक्षाची भूमिका जाणून घेणार आहोत. औरंगाबादचे MIMचे आमदार इम्तियाज जलील यांची रोखठोक मुलाखत घेतली आहे आमचे प्रतिनिधी सागर दुसल यांनी.
नमस्कार, ATV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, अहमदनगर महानगरपालिकेच्या निवडणुका काही दिवसावर आलेल्या आहेत. प्रभाग रचना झाली, आरक्षण पडलं, त्यानंतर कोणत्या पक्षाची काय भूमिका हे जाणून घेण्यासाठी आपण प्रत्येक पक्षाकडे जात आहोत. कृष्णा कार सजावट प्रस्तुत रोखठोक या कार्यक्रमामध्ये आज औरंगाबादचे आमदार, MIMचे जे आमदार आहेत ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे. सर, आपल्या ATV न्यूजमध्ये स्वागत. सर, आता अहमदनगर महानगरपालिकेची निवडणूक येत आहे, त्यामध्ये MIMची नेमकी भूमिका काय असणार आहे?
एक गोष्ट सांगू इच्छितो की जेव्हा आमचे पार्टीचे अध्यक्ष आणि MP barrister Asaduddin Owaisi साहेब जे जावखेडाचं जे प्रकरण झाला होता त्या प्रकरणमध्ये ते अहमदनगरला काही वेळासाठी थांबले होते आणि तिथे जे एक रिस्पॉन्स, इन्स्टंट रिॲक्शन जे होतं, रिस्पॉन्स जे मिळालं होतं, इतकी एक मुले जे यंगस्टर्स जे होते नगरचे ते खूप इकट्ठा झाले होते तुमच्या सर्किट हाऊसला. आणि त्यावेळी आम्हाला हे कळालं होतं की अहमदनगरमध्ये पण असद ओवैसी साहेबांना आणि MIM पार्टीला खूप चाहणारे लोक आहे. आणि त्या काळात आम्ही असा एक निर्णय घेतला होता की अहमदनगरला पण आम्ही स्ट्रेंथन करू, पण काही कारणास्तव आम्ही अहमदनगरवर जास्त काही लक्ष दिलं शकलो नाही. त्याचा मुख्य कारण म्हणजे मी कोणालाही दोष देत नाही, मी स्वतः त्याची जबाबदारी स्वीकारतो, कारण माझ्याकडे पण इतका खूप लोड आहे. हे जाणून सुद्धा की अहमदनगरला असद ओवैसी साहेबांना चाहणारे खूप लोक आहे, MIM पार्टीला खूप तिथे स्ट्रॉंग बेस आपण करू शकतो, पण काही कारणास्तव ते झाले नाही. पण असं आहे की औरंगाबादपासून 2-2.5-2.5 तासाचा हे आहे, आम्ही 26 कॉर्पोरेटर्स जिंकून आणू शकतो पहिल्यांदा इलेक्शन लढवून. पुण्यामध्ये आम्ही इलेक्शन लढवून आम्ही तिथे पण जिंकू शकतो. आता जळगावची जे निवडणूक झालेली आहे त्यामध्ये आम्ही फक्त 6 सीट्स उभे केले होते आणि 6 पैकी 3 आम्ही जिंकलो तिथे. तर लोकांचं जे एक आहे एक आकर्षण MIM पार्टीला, असद ओवैसी साहेबांना, अकबर ओवैसी साहेबांना, तर ते बघता आम्हाला असं वाटतं की अहमदनगर एक स्ट्रॉंग बेस आहे, तिथे आम्ही निवडणूक लढणार नाही लढणार, आमची काय स्थिती आहे तिथे सध्या आम्ही सर्वे करत आहे, तिथे इंटरनल रिपोर्ट्स आम्ही इकट्ठा करत आहे आणि नक्की आम्हाला असं वाटतं की तिथे आम्ही चांगली कामगिरी बजावू शकते. आणि पण ते एक फायनल ॲनालिसिस झाल्यावर 4 आणि 5 तारखेला आमच्या पार्टीचा एक विशेष मीटिंग हैदराबादमध्ये बोलवण्यात आलेली आहे. त्या मीटिंगच्या नंतर आम्ही असद ओवैसी साहेबांना भेटून ते जे इंटरनल रिपोर्ट आलेली आहे त्या इंटरनल रिपोर्टच्या आधारे आम्ही तिथे इलेक्शन्स लढणार नाही लढणार, लढणार तर किती सीट्स लढणार हे
नाही पण सर, आता तुम्ही सगळ्यात प्रश्नाची एकत्र उत्तर द्यायला लागले, परंतु मला एक सांगा की एकंदरीत तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन असेल, कारण की नगर हा तसं बघायला गेलं तर तुमचा भाऊच समजायला काय हरकत नाही, शेजारी आहे, आणि किती सीटं तुम्ही तरी तुमच्या डोक्यात आहे की आपण एवढी सीटं लढू शकतो या ठिकाणी,
नाही, आता सध्या आम्ही अशा परिस्थितीत नाही आहे की आम्ही सांगू शकतो की आम्ही हे इतकं, पण एक गोष्ट खरी आहे, जिथे जिथे आम्हाला जिंकण्याची शक्यता वाटते आणि इंटरनल असेसमेंट आणि रिपोर्ट्स त्याप्रमाणे आम्हाला मिळाली तर नक्की. हे बघा, जळगावमध्ये खूप सारे सीट्स होते. जळगावमध्ये आम्ही 20 सीट्स लढलो नाही, 25 लढलो नाही, आम्ही लढलो असतो. पण काय आहे की आम्ही फक्त 6 सीट्स जे आमचे स्ट्रॉंग होते की जिथे आम्हाला असं वाटलं की या 6 सीट्सवर आम्ही नक्की चांगली कामगिरी बजावू शकतो, त्या 6 सीट्सवर लढलो आणि 50% आम्हाला रिझल्ट मिळाले.
त्याच्यावर फोकस करून?
4 सीट जिंकलो असतं, एक सीट खूप कमी मार्जिन में हारलो आम्ही. अहमदनगरच्या बाबतीत पण किती सीट्स आम्ही लढणार याच्या बाबतीत आता मी काही सांगू शकणार नाही. माझी एक टीम हैदराबादहून आणि औरंगाबादहून मी अहमदनगरला पाठवणार, तिथे कॅन्डिडेट्सला भेटणार, जे इच्छुक आहे त्यांच्याशी भेट घेणार आणि चांगले कॅन्डिडेट्स मिळाले, ते कोणत्याही समाजाचे असू द्या, चांगले कॅन्डिडेट्स मिळाले तर नक्की आम्ही
पोटनिवडणुकीमध्ये जी घटना घडली होती, पोटनिवडणुकीमध्ये तुम्हाला असं वाटतं का तुम्ही थोडं काही गडबड केली? कारण की MIM जो पक्ष आहे तो तुम्ही सांगितलं एवढं लोक त्या ठिकाणी आले होते भेटायला, लोकांमध्ये एक उत्सुकता आहे, परंतु पोटनिवडणुकीमध्ये अचानक उमेदवार देणं किंवा त्या उमेदवाराला पाठिंबा देणं हे चुकलं कुठं असं वाटतं?
नाही, ते हे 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 नक्की हे आम्ही चुकलो आणि त्याची जबाबदारी मी स्वीकारतो. आणि तिकडच्या जे नगरचे आम्ही जे लोक आले होते आणि त्यांनी जे आम्हाला फीडबॅक दिलं होतं त्याप्रमाणे आम्ही ते निर्णय घेतलं होतं. पण इलेक्शन्स असतं, कधी आम्ही जिंकणार कधी हारणार, हे सगळं चालणार. पण काय आहे की जोपर्यंत आम्हाला हे नक्की कळत नाही की आमच्या रिझल्ट्स कसा येणार तोपर्यंत आम्ही निर्णय घेणार नाही.
पण गेल्या 5 वर्षामध्ये जर का आपण बघितलं, जर का महत्त्वाचं म्हणलं तर अहमदनगरमध्ये MIMचं एवढं कार्य काही दिसत नाही, काही आंदोलन दिसत नाही, कारण की ज्या समाजासाठी ती लढती त्या समाजासाठी काही प्रश्न उपस्थित करताना दिसत नाही, मग कुठंतरी इथं आपण कमी पडतोय का सर?
नाही, हे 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 नक्की मी सांगू इच्छितो की जशा प्रकारे आम्ही दुसऱ्या शहरांमध्ये खूप चांगली एक टीम तयार केलेली आहे, तशाप्रमाणे अहमदनगरमध्ये आम्ही तशी टीम तयार करण्यात आमचा यश झालं नाही. त्याचे वेगवेगळे कारण असू शकते, पण नक्की अहमदनगर, संगमनेर, श्रीरामपूर हे असे बेल्ट्स आहे की ज्यामध्ये आम्हाला असं वाटतं की खूप चांगली आम्ही तिथे एक टीम तयार करू शकतो. ते का नाही झाली त्याच्यावर ना जाण्यापेक्षा आता पुढे आम्ही काय करू शकतो त्या आधारावर आम्ही नक्की अहमदनगरमध्ये एक चांगली टीम उभारू आणि तिथे पण एक चांगली कामगिरी करू.
सध्याला तुमचा पक्ष कार्यकारिणी आहे का तिथं? कारण की अनेक जणांना वाटतं की भेटायचं कोणाला नेमकं, MIMचा जर का काही मुद्दा असेल किंवा त्यांचा काही प्रश्न असेल तर ते उपस्थित कोणाकडे करायचं, मग कोण आहे तिथं नेमकं?
हां हां. नाही नाही नाही, हे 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 पण एक खरी गोष्ट आहे की माझ्याकडे काही पुराणे जे होते टीम मेंबर्स किंवा पदाधिकारी ते आले होते आणि त्यांचं असं म्हणणं होता की आमची जे बॉडीचा टर्म होता ते टर्म संपलेला आहे. मग लोक आम्हाला विचारतं की टर्म संपलेला आहे, तुम्ही अध्यक्ष आहे का नाही आहे का, तुम्हाला कंटिन्युएशन देण्यात आलेलं नाही आहे का, देण्यात आले. हे सगळे जे प्रश्न आहेत ते आम्ही ऐकून घेतलेले आहे. आता ते जेव्हा आम्ही टीम पाठवणार आणि असं हे कळेल की मतलब जे ओल्ड असोसिएट जे होती बॉडी त्यामध्ये चांगले लोक असले आहे तर त्यांना कंटिन्युएशन देऊ किंवा नवीन लोक जे आमच्या पार्टीमध्ये जोडण्यात इच्छुक असेल त्यांना पण आम्ही एक संधी देऊ.
सर, शेवटचे दोन प्रश्न माझे. एक म्हणजे अहमदनगरसाठी काय विजन तुम्ही घेऊन येणार आता येताना?
नाही, अहमदनगर एक तर हे आहे की जेव्हा मी औरंगाबादहून पुण्याला जातो तर अहमदनगर म्हणजे हे सगळ्यांसाठी एक खूप त्रासदायक आणि एक बॉटलनेक असा म्हणतो ना की आपण तिकडं बस स्टँडवर आलो तर इतकं एन्क्रोचमेंट आणि इतकं ट्रॅफिक जॅम हे सगळं असतं. तर काही ना काही कुठे ना कुठेतरीही काही जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर वर कोणीही ध्यान दिलेलं नाही असं आम्हाला वाटतं. तर आणि हे खरी गोष्ट आहे की ज्या मुस्लिम समाजातले जे एरिया आहे, ज्या मुस्लिम डॉमिनेटेड एरिया जे आहे किंवा दलित डॉमिनेटेड एरिया जे आहे ते कोणत्याही शहरामध्ये जा तुम्ही, हे दोन असे एरिया असतं की तिथे काही डेव्हलपमेंट नसतं. त्याचं कारण हे असतं की तिकडचे जे निवडणूक लढवणारे जे नेते असते आणि जे जिंकून येतं ते फक्त चुनावापुरती असतं. 5 वर्षामध्ये ते कुठे जात नाही, ते काही काम करत नाही. त्यांचं असं म्हणणं होतं, असं असतं की आम्ही तुमचे पैसे देऊन आम्ही मतं घेतलेले आहे, मग कशासाठी तुमचं काम करायचं आहे?
मत घेतलं
5 वर्षानंतर पुन्हा येऊ, पुन्हा तुम्हाला 1500 रुपये टाकू तुमच्या झोलीत, मग पुन्हा तुम्ही आम्हाला वोट करणार. तर ते हे जे संस्कृती झालेली आहे, हे जे सिस्टम झालेलं आहे ते आम्ही बदलण्याची आमची इच्छा आहे. जे प्रामाणिक लोक आहे आणि खूप प्रामाणिक लोक आहे ते सगळ्या समाजामध्ये असते, त्या प्रामाणिक लोकांना पुढे करून अहमदनगरला आपण कसं चांगलं सुविधा, लोकांची जी अडीअडचणी आहे ते कशा दूर करता येईल हे नक्की आम्ही करण्याचा प्रयत्न
सर, आता जर का आपण पाहिलं तर शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, मनसे असेल, त्या ठिकाणी प्रत्येकाने आपल्या पद्धतीने पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहे. आणि आत्ता जर का आपण तिथलचं राजकारण पाहिलं, स्थानिक राजकारण, तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये फोडीफोडीचं राजकारण चालू आहे. परंतु MIM जर का लेट एंट्री मारली तिथं तर कसं तुम्ही हे सगळं कव्हर करू शकता, किंवा तुम्ही कोणाकडे संघ आघाडी करणार, युती करणार, काय नेमकं हे राहणार?
हे नाही,
कारण तुम्ही दरवेळेस तुम्ही दलितांचे पण प्रश्न मांडतात, मुस्लिम समाजाचे पण प्रश्न मांडतात. आता जेव्हा तुमच्या ऑफिसमध्ये आलो तेव्हा त्या ठिकाणी झेंडा बघितला, तिथं सुद्धा तो निळा कलर आणि हा कलर हिरवा कलर तुम्ही एकत्र हे पंचा बनवलेला आहे. कसं तुम्ही एकंदरीत युती करणारे, आघाडी करणारे, काय करणारे नेमकं तुम्ही?
नाही बघा, एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही एक 8 दिवस अगोदर तुम्ही असद ओवैसी साहेबांचं एक पत्र वाचलं असेल की ते पत्र होतं प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत. जेव्हा आमची प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आम्ही हेच त्यांना समजावून सांगितलं की साहेब, दलित आणि मुस्लिम समाजात मागच्या 70 वर्षात त्यांचा फक्त उपयोग करण्यात आलेला आहे मतांसाठी, पण सत्ता कोणीतरी तिसरा माणूस, कोणीतरी तिसरी पार्टी. का आपण प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत नाही? प्रकाश आंबेडकर आज दलितांचे एक प्रमुख नेते झालेले आहे. आम्ही तयार आहे, त्यांचे लहान भाऊ म्हणून आम्ही काम करण्यासाठी आम्ही तयार आहे. तसा प्रकारचा पत्रही आम्ही दिलेला आहे. मग आम्हाला हे सांगायचे आहे की आता हे दलित समाजाला कळायला पाहिजे की आपण 70 वर्षापासून काय झालेलं आहे, आपलं मताचं विभाजन झालेलं आहे, आपण सत्तेमध्ये काही राहिलेलं नाही. दलित समाज म्हणजे रोडवर यायचं, आंदोलन करायचं, झेंडे पकडायचे, नारे करायचे, फक्त याच्यासाठीच राहिलेलं आहे. दलित समाजाची आज परिस्थिती जी आहे तीच परिस्थिती मुस्लिम समाजाची आहे, पण कमीत कमी असद ओवैसीच्या नावाखाली मुस्लिम समाज एकत्र आलेला आहे. आता दलित समाजाची परीक्षा आहे की ते आज जे देशामध्ये राज्यामध्ये चाललेलं आहे की दलित समाजाचा कसा शोषण होऊ राहिलेला आहे, ते संविधान संपवण्याची भाषा करू राहिलेले आहे, हे सगळं गोष्ट हे कलेक्टिव्हली अगर आपण बघितलं तर आम्हाला असं वाटतं की अगर प्रकाश आंबेडकर साहेब पुढे त्यांनी, कारण आम्ही आमची दोस्तीचा हात पुढे केलेला आहे, त्यांनी निर्णय घेतले तर नक्की आम्ही ते अलायन्स करू आणि एक अहमदनगर एक मॉडेल म्हणून एक पेश करू लोकांसमोर.
आपण नगरमध्ये आता शेवटचा जाता प्रश्न, आपण नगरमध्ये किंग मेकर बनणार का स्वबळावरती सत्ताच आणून दाखवणार?
काय आहे की सगळे राजनैतिक पार्टी जे इलेक्शन्स लढते त्यांचे खूप ॲम्बिशन्स असतं, पण सध्या स्थितीमध्ये मी असा प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही, कारण मी जसं सांगितलं 4-5 तारखेच्या हैदराबादच्या मीटिंगच्या नंतर मी अहमदनगरवर ध्यान केंद्रित करणार आहे आणि त्यानंतर हे तुम्ही प्रश्न विचारले तर मी तुम्हाला नक्की सांगू शकेल की आम्ही किंग मेकर असणार किंवा किंग असणार.
निश्चितच आपण पाहिलं इम्तियाज जलील साहेब जे औरंगाबादचे आमदार आहेत आणि ज्यांनी नगर जो आहे, नगर जिल्हा जो आहे त्याच्यावरती पूर्ण फोकस केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल की अहमदनगर महानगरपालिकेची निवडणूक कशा पद्धतीने होणार आहे.